कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूरमधील एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येते. खालापूर तालुक्यातील कालखरसुंडी येथील पंचशील इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये असलेल्या KAPS कंपनीला भीषण आग लागली आहे. ही कंपनी फिनेल आणि विविध घरगुती स्वच्छता उत्पादनं बनवते. आगीचे लोट आणि धुराचे लोट प्रचंड ढग दूरवरून दिसत असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 5 गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्यात. अग्निशमन दलाचे जवान अथक प्रयत्न करून आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर करत आहेत. या आगीत कंपनीचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जाते. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली नाही. ही एक दिलासादायक बाब समोर आली आहे. मात्र परिसरात धुराचे साम्राज्य पसरले आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवल्यानंतरच नुकसानाचा अंदाज आणि आगीच्या कारणाचा तपास केला जाईल. स्थानिक प्रशासन आणि पोलीस दल देखील परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.